नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा वाडा प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. आपले जिव्हाळ्याचे आणि ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी भाकप मार्क्सवादीचे कार्यकर्ते सातत्याने लाल बावट्याच्या नेतृत्वाखाली आंदोलने करीत असतात. जमिनीशी संबंधित व इतर अनेक प्रश्न अजून सुटलेले नसून शासन या मागण्यांसंदर्भात उदासीन असल्याचे स्पष्टपणे निदर्शनात येत असून भाजपाच्या नेतृत्वाखाली भ्रष्ट, जनविरोधी व धर्मांध केंद्र राज्य सरकारच्या धोरणांमुळे आपले प्रश्न जास्तच बिकट होत आहेत. तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकी लक्षात घेता या सरकारला एक जोरदार चक्का देण्याची हीच वेळ असून त्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीने बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी वाडा प्रांत कार्यालयावर प्रचंड मोठ्या संख्येने दणदणीत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. इंडिया 28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.